घरच्या घरी मँगो मिल्क शेक कसा करायचा ते बघूया. त्यासाठी मी इथे 3 आंबे घेतले आहेत. आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याचा देठाकडील भाग काढून घ्यायचा. आंब्याचा एका साईडचा उभा भाग काढून घ्यायचा. त्याचे अशा पद्धतीने उभे आणि आडवे काप करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला आंब्याचा गर काढायला सोपं जातं. सुरीने किंवा चमच्याने संपूर्ण गर काढून घ्यायचा. तसेच आंब्याचा राहिलेला सर्व गर काढून घ्यायचा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. मँगो मिल्क शेक बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 3 आंब्यांचा काढून घेतलेला गर, काजू बदामचे काप 2 चमचे, काजू आणि बदाम प्रत्येकी 5 ते 6, 1 ग्लास दूध, 4 ते 5 चमचे साखर, पिस्त्याचे काप 1 चमचा. सगळ्यात पहिला मिक्सरच्या भांड्यात आंब्याचा गर काढून घ्यायचा. त्यामध्ये 1 ग्लास दूध घालायचं, काजू बदाम घालायचं, 4 ते 5 चमचे साखर घालायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व बारीक करत असताना बर्फाचे तुकडे घालायचे. बारीक करताना बर्फाचे तुकडे घातल्यामुळे मिल्कशेकचा कलर आहे तसाच राहतो, काळा पडत नाही. आता हे सर्व मिक्सरला एकजीव होईपर्यंत 1 ते 2 मिनिटं फिरवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त एकजीव झालेलं आहे. आता तयार झालेला मँगो मिल्कशेक ग्लासमध्ये घालून घ्यायचा आणि वरून थोडे काजू आणि बदामाचे काप घालायचे, पिस्त्याचे काप घालायचे. तुम्हाला हवा असेल तर बर्फाचा तुकडा टाकायचा. मस्त तयार झाला आहे घरच्या घरी मँगो मिल्कशेक.